त्या कोपऱ्यात ठेव.
अरे ते काढ
टाकत.
त्यात काय होते?
तुंबी घे.
इथं मागं एक चुंबी.
अस्ती अस्ती निवडा आणि काही थोडीशी राख घ्या.
आपण काय साठी चाललो?
थोडा पेले जाऊ.
राखी राख घेऊन चाललो ना, मग राखच न्यायची आहे ना.
राख विसर्जन करायला चाललो आपण. राखच न्यायची, ही पूर्ण राख न्यायची आहे.
घ्या तुंबी. आपण रा ज्याले चाललो त्याले चा- घेऊन जावं ना.
हे हे लागलं ना हे.
हो तर भर ना, भर भर भर, मोठे मोठे काढ.
पूर्ण टाकायची हळूहळू. अरे
हे फक्त कोळसे काढ मोठे, बाकी भर सामान.
ठीक आहे.
हे हे कसं नाही हे रसी रसी अशी कशी राहिली रसी?
ते रस्सी होय ते. पेटली नाही.
भेटली नाही ते सुतळी.
टेंबा बनवला होता. टेंब्या टेंब्याची टेंबा बनला तो.
अरे एकच मिनिट, फेकून द्या ते.
टेंबा पेटला नाही तो राहिला.
त्या टाकून चोंबड्या तिथं काय हे
मित्रांनो, जय भीम.
खूप नशीब आहे बोलकेचं यार.
या ठिकाणी आमचे वडील केशवरावजी सोमकुवर यांचं अल्पशा आजाराने
वडी नको घ्या दादा.
वरती वरती घे ना, जास्त ओली नको.
दुःखद निधन झालेलं आहे. ते एकोणनव्वद वर्षाचे होते.
वरती वरती घ्या.
त्यांचं आरोग्य अतिशय सुंदर गेलं, ते निर्व्यसनी होते.
टाक सर्व.
त्यां त्यांच्या पश्चात चार मुलं, एक मुलगी, नातवंड, सुना आणि मुली असा त्यांचा मोठा परिवार आहे. काल त्यांचं निधन झालं. काल त्यांच्याच शेतामध्ये इथे अंतिम संस्कार झाले आणि आज त्यांचा अस्थि विसर्जनाचा कार्यक्रम
पाणी पाणी
वडी नको घ्या दादा.
आहे आणि म्हणून
वरती वरती घे ना.
जेवढी नको घ्या.
इथे आम्ही राख राखेचं पूजन करून राख घेऊन जाण्यासाठी इथे आलेलो आहे.
पोटदेवाले
मित्रांनो, काळाचा महिमा काळच जाणे. माणूस जन्माला येतो
सोकले सोकले सोकले
अरे ते भरू नको.
आणि एक दिवस त्याचा मृत्यू होत असतो. त्या निसर्ग नियमाप्रमाणे आमच्या वडिलांचं
जास्त भारी होईल बरं.
राहू
झालेलं आहे.
का तिथं न्यावं लागते आपल्याला, का तिथं न्यावं लागते
आम्ही पासष्ट पासष्ट वर्षाचे झालो तरी आमचे वडील होते,
बरं बरं बरं
डोक्यावर जास्त बदल काय घेता.
हे फार भाग्य लाभलेलं आहे आम्हाला.
फरक तीन वय स्पीकर लागेल तीन
मित्रांनो,
हां
तीन तीन
माणसाचं जीवन अगदी फुलासारखं असतं.
हे याच्यात घे.
त्या पिशवीत टाक दुसऱ्या.
म्हणजे फुल सकाळी जन्माला येतं, दुपार होते, ते अगदी ताजं तवानं होतं, संध्याकाळ होते ती कोमजते आणि सं
दुसऱ्या पिशवीत फालतू बापच का
मावशी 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 मावशी.
आणि ते लोप पावते.
हे एका ह्याच्यात घ्या हळू, जास्त बद होईल बरं.
तर असं माणसाचं जीवन अगदी फुलासारखं आहे.
त्या तिथं न्यावं लागते आपल्या पाहिजे त्या कोठ्यावर.
तर इथे अशा पद्धतीने आमच्या वडिलांचं
याच्यात बसते ना बापू. अरे वजन होईल.
नाही नाही होत भारी.
निधन झालेलं आहे आणि ते अस्थि विसर्जनाचा
नाही रे. अरे बापू बाहेर बाहेर बाहेर
अरे वजन होईल.
कार्यक्रमासाठी इथे आलेलो आहे.
का तिथं न्यावं लागते डोक्यावर.
ते आणि
तर आमचे मित्र
जाऊ का? हो.
ह्याच्यात टाकणं
उद्योगपती धम्मदीप बोलके, त्याचप्रमाणे आमचे मामाजी उपसरपंच घरतवाडा ते इथे उपस्थित आहे. त्याचप्रमाणे आमचे फार जुने जाणते मित्र प्रभाकरजी वहाने ते सुद्धा या
त्याच्यात.
ते नाही, ते होते तेवढे.
ठिकाणी आलेले आहेत. तर या आमच्या दुःखामध्ये ते सहभागी आहे. मित्रांनो, सोमकुवर कुटुंबाचा हा आधारवड हरवलेला आहे, आधारवड कोसळलेला आहे. त्यामध्ये हे
बाकीचं आहे.
नाही नाही, मावशी
हे उद्योगपती धम्मदीप बोलके
नाही भारी जाईल ना.
भारी.
या ठिकाणी सोमकुवर कुटुंबाच्या
अरे न्यावं लागतं ना आपल्याला.
हां तिथे न्यावं लागते ना,
दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी ते इथे आलेले आहे.
नाही तर काय तिकडे
भारी नाही होईल
मी त्यांना धन्यवाद देतो की
ते त्याच्यात घे.
काय
त्यांच्या वेळातला वेळ काढून ते या ठिकाणी.
काय घ्या भाऊ.
आलेले आहेत.
ह्या चुमडीत घ्या ना.
तीन तीन तीनच बरोबर.
तर अशा पद्धतीने माणसाचं जीवन असतं.
याच्यात बरोबर बाबू, त्याच्यात घ्या रे. एक कमी आहे.
इथं इथं चालतं.
आमचे मामाजी आम्हाला नेहमी सहकार्य करत असतात, आमचे मित्र सहकार्य करत असतात.
हे घे. हे
हे आमचे दिगंबरजी गजबी हे आमचे मामाजी आहेत.
हा बर,
बरं बरं, ठीक आहे बाबू. वरती वरती.
वळवळ बर बर.
तर अशा पद्धतीने त्यांच्या त्यांच्याच शेतामध्ये, हे त्यांचं शेत आहे, आमच्या वडिलांचं शेत आहे हे. आता वडिलोपार्जित प्रॉपर्टी तर ते आम्हाला मिळणारच आहे, आम्ही त्याचे वारसदार तर आहेच.
टाकून दे.
तर असं ते त्यांच्याच शेतामध्ये. आणि जगातलं एक एक असं एक उदाहरण
बर बर,
बस, राहू दे
मित्रांनो तुम्हाला इथे दिसेल की आमच्या वडिलांचं निधन होण्याच्या आधी आम्ही त्यांचं स्मारक बांधलेलं आहे.
हे दोन तीन घेऊन टाका. हा
तुम्हाला समोर दिसतंय ना, हे बघा, हे जे स्मारक हे जे दिसतंय, ही वास्तू, ही वास्तू म्हणजे ते
बर बर, जमलं.
बस, राहू दे रे बाबू.
स्मारक आहे. या स्मारकाच्या ठिकाणी त्यांचा पुतळा बनवलेला आहे आणि त्याचं अनावरण या तेरवीच्या दिवशी एकतीस तारखेला आहे.
बर बस, झालं भाऊ.
हा.
तर असा या ठिकाणी
बस, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
भाऊ का भाऊ
आमचा आमच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे मित्रांनो.
नाही, हे आण आण इथं हे आण इथं.
राहू दे, राहू दे. तिथं नेऊन तुझ्याकडे.
Thank you, धन्यवाद.
ठिकाणी ते. ठीक आहे.
हे चुमडी आहे.